Hello, good morning. कसे सगळे? मस्त मजेत. आज आहे अर्जुनच्या बहिणीचं लग्न, जे की आपण शूटिंगला जातो कटफळा, तो जो अर्जुन आहे त्याच्या बहिणीचं आज लग्न आहे. आणि माझ्या लक्षात नव्हतं, काल माझ्या लक्षात आलं म्हणून मी जिंतीवरून आलो, नाही तर मी आज जिंतीवरून येणार होतो. आणि आत्ता सकाळच्या साडे अकरा वाजता आता आम्ही निघालोय लग्नासाठी. आणि घरी कोणीच नाही आहे, मी पूजा आणि पोरच आहे. आणि म्हटलं ह्या कृष्णाला घरी ठेवा तर कृष्णाला घरी सांभाळायला कोण नाही आहे, आणि पूजाला ठेवा तर ती मागं लागली आहे, त्याच्यामुळे सगळेजणच चाललोय आम्ही. पिऊ इथं रेडी होऊन बसले. पिऊ हाय कर कॅमेराला, पिऊ कॅमेराला हाय कर बाबू. ओके, पिऊ आज खूप छान दिसते हा. आता तुम्ही म्हणचाल उठतो सुटतो पोरांना घेतो आणि फिरायला जातो. मी एकटाच जाणार होतो लग्नाला, कारण जवळच आहे आता. पण पूजा म्हणते मला यायचं, आणि पूजाला नेलं तर पोरं पुरापाशी सोडायचे आहे ना, आपण तर गावाकडे येतात. त्याच्यामुळे कृष्णाला पण घेऊन चाललो गाडीमध्ये, आम्ही चौघजणच येतं आणि एका तासामध्येच माघारी येणार आहे आम्ही. स्लो जातो स्लो येतो आणि कृष्णाची काळजी घेतो, तुम्ही काळजी नका करू. कृष्णा बरं वाटते ना आता? दुखतंय का हात? हां, तर कृष्णाला आता चप्पल आणा घ्यायची जाता जाता. आणि उद्या कृष्णाचं, उद्या नाही हा उद्या परवा पक्क प्लास्टर करायचं त्याच्या हाताचं <coughs> गुरुवारी, म्हणजे मग तीन आठवड्यामध्ये त्याचा हात ओके मध्ये होऊन जाईल.
गुरुवारी.
आणि काल कृष्णासाठी मी पन्नास अंडे गावरान आणले तर त्याला खायला, रोज उकरून खायला. ए अंडे खाल्ली का तू? खाल्ली ना? हा ओके. हम्म चला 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 आवरा, चल पिऊ, चल चल. गाडी कुठे आपली गाडी? चला निघालो आम्ही लग्नाला. कंप्लीट पाऊन तास लागतं या. दोघं तिघ जण मागच बसल्यात, कृष्णा तर झोपलाय. विषय असा झाला मित्रांनो, आता सध्या आम्ही पोहोचलोय लग्नाच्या ठिकाणी, पण कृष्णा काय गाडीत खाली उतरणार नाही. त्या बघा रुसून बसलाय, कारण त्याला घ्यायची होती चप्पल. मला सकाळपासून सांगतो चप्पल आणा, पण मला काय वेळच भेटला नाही चप्पलाला. म्हणलं चला लग्नावरून येता येता घेता येईल, पण घोटाळा असा झालाय तो लग्नालाच याय नाही, गाडीतच बसलाय तुंबून. तर आता लग्नात मंडपात काय ती कार्यालयात जाऊन मी गाठ घेऊन आलो अर्जुनच्या पप्पांची. आणि आता आम्ही चाललोय फुट फुट जवळ काहीतरी आहे, तर तिथं फुटगाव म्हणून काहीतरी आहे, तिथं चप्पल घ्यायला. सो चला आता जाऊ आपण चप्पल घेऊ कृष्णाला, कृष्णाच्या पसंतीची. आहे ना कृष्णा? घ्यायची ना आता, घ्यायचं चालू ना, हाच की एकदा. आता इथं फुट फुट गावात पोहोचलो होतो, तिथं पण काय चप्पल भेटली नाही, दुकानं उघडी नाही, तर लग्नाला गेले ते माणसं. आता इथून चाललोय आम्ही यवतला. यवत इथून सहा किलोमीटर जायचं, सहा यायचं सहा. आणि हे बघा अर्जुनचा फोन, फोनवर फोन येतोय, या लवकर या लवकर. आणि ह्यो काय गडी उतर नाही गाडीत ना, काय रडतंय काय उतरतय ते.
उतरताय, चला की तुम्ही लाडू.
हा ए जाताना घ्यायची करा.
हा.
हा बघितलं बघ त्याच, एक तर त्या हाताला लागलंय, परत नाही ते कुठं नको, जाऊ द्या. लग्न लागलं तर लागलं, चप्पल घेऊ, डोक्याला ताण नको. चल हॅलो, चप्पल बसते का? मोठे होते का?
फायनली चप्पल घेतलेली आहे, साधीच घेतली या चप्पल शंभरची, डिझेल दोनशेचं असं काम झालंय. तर त्याला बारामतीमध्ये गेले एकदम चांगले घ्यायचे आहे का ना कृष्णा? स्माइल कर हा ना, ओके ना? रुसलाय माझ्यावरती. आलो लग्न कार्यालयापाशी, पण विशेष असं झालं की लग्नच होऊन गेलं. झालं लग्न. आता फोन आलता, विजय सर पण आलेले आहेत, तर त्यांचा फोन आलता झालं लग्न. तर आता गाडी लावतो, गाठ भेट तर घेऊन येतो. चल बाबू चल, झालं लग्न, सगळे चालले ना, आम्ही आलोय. आ
नाही की करायचं मला कटाई चोरलं सर आपण.
चोरलं का?
मला म्हणलं घेऊन दाखवू, घेतलं की बघू की आता घेतलंय घर.
होय घेतलं का? आता किती पैसे घ्यायचं? नमस्कार, नवरदेवाचे वर बाप या नवरीचे. लवकर चालतो मी, मग बघितलं होतं मी साडेबारा वाजता आलो या.
मला आता तर
नाही नाही, ती यो गाडीतनच उतरा नाही, ह्याला चप्पल आणायचे होते.
ह्याला काय कसं काय तुम्ही?
हाय काय नाही, Okay okay.
आम्ही युट्यूबला तुमचे हे पाहतो.
चला आता नवरा नवरीची गाठ घेऊन निघूया आपण. लागलं लागलं
चल
होय
पुन्हा माय पुढे.
जाऊया आता काय पोरांना. या रुखवताला राखण बसलेत बघा आजी. कोणी सुद्धा रुखवत नेलं नाही पाहिजे असं करायची राखण. दोघे दोघे दोन दोन बॉडीगार्ड बसले. चला पूजाचे फॅन्स आलेत. काय काय दिलंय लग्नात बघा, सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. काय म्हणला, जेवून जाऊ का? बर तू म्हणतो म्हणून जेवून जातो बघ. मित्रांनो जेवण वगैरे झालं, लग्न वगैरे झालं आणि आता आपल्याला इथे भेटलेले आहेत छोटे छोटे सगळेजण फॅन्स. तर त्यांना एक इच्छा आहे की व्हिडिओ मध्ये यायचे. सो हॅलो, हाय हाय सगळ्यांचे, हॅलो हाय हाय. जेवला का? जेवला का? <laughs> तर चला लग्न वगैरे झाले, आपण जाऊया घरी. बाय. अरे किती खाता सगळ्या लग्नाचं खाता का? हा अहो वहिनी कुठं गेलते आणि कधी झाली? काय कोणाची?
बहिणीची बहिणी.
बहिणीची. म्हणलं रेडीमेड आणले काय. बल्लाळेश्वर लॉन्स ह्याच्यामध्ये लग्न होतं. तर चला जाऊ का अर्जुन? या लवकर. हा फायनली निघालो आहे. गाडी परत येऊस तर सगळे फॅन वगैरे भेटत होते, खूप छान वाटत होतं. आणि आता पाऊस पण पडायला लागलाय बघा मित्रांनो. आणि इथं एक भुलेश्वराचं एक मंदिर आहे, तर त्या भुलेश्वर मंदिरला पण जाता जाता जाऊया, कारण आहे वेळ पण आहे, गाडी पण आहे आणि जवळच आहे मंदिर. तर चला माझ्या बरोबर आहेत विजय सर, पुढं आहे विजय सरांची गाडी. आता हा थोडासा घाट लागलाय बघा भुलेश्वरचा. घाट लागलाय का?
कृष्णा, शूटिंग येईन का तुला करायला?
याला कट करून चालू.
राजला काहीच दिसत नाही पावसात या.
काय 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 ए पिऊ, पाऊस येतोय, नको.
येलो गाडी येलो पावसात.
आम्ही आता पोचलो आहे लोकेशनवर. गाडी पार्क करायची आहे तिकडं. हे बघा, हे मंदिर आहे ते. हे कृष्णा, तुझं कसं करा आता? कृष्णा, तुझ्यासाठी चॅलेंज आहे आता. ओके, तर चल, चालत चल. हात तसाच घे, नाहीतर भिजून देशील. ओके, चल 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 चल. ओके, आम्ही आलो आहे भुलेश्वर मंदिर या ठिकाणी. हाय ना कृष्णा? आता तू चालणार का? बंद आहे काय की मंदिर? काय आलं माघारी? काय झालं? पिवड्या, उचलून नाही, उचलून नाही. तर हे बघा, वरती आलोय आणि असा वरचा नजारा आहे. सुपर, खतरनाक. कृष्ण, हात भिजवू नको हा. चल बरं आतमध्ये. तेव्हा मंदिराचं स्ट्रक्चर कसं आहे ते. हा, आता आम्ही मंदिरामध्ये चाललोय बघा मित्रांनो. हे मंदिर. चला, इकडून जायचं. चला देऊ, चल आतमधलं मंदिर बघू आपण. अरे माझ बाबू, होय शपथ, कसलं जुनं काय मंदिर आहे. नंदी एवढ्या चल. हे बघा, नंदी आहे इथं. नंदी. आणि तिकडं बघा, तिकडं महादेवाचं मंदिर आहे.
तिला पण घे.
चला, आता आम्ही नंदीच्या पाया पडतो. बाप्पा बाप्पा इकडे बघ वर. वर एक फोटो क्लिक कर.
अहो नाही झाला क्लिक.
नाही, थोडे हात खाली वर बघ.
क्लिक करतोय पण होत नाही.
ओ भाई साहब, कैसा व्यू दिख रहा है ना भाई. भाई, तुम भाई बहन ना, तो आजा. आई, उसके हाथ को पकड़ ले. त्याच्या हाताला धर, त्याच्या हाताला धरा, एकामेकाच्या हाताला धरा.
नाही तर
तू इकडे ये ना, तुझा हात मोडका ना. इकडे ये पिऊ, इकडे ये तू, इकडे ये. हा, दादाच्या हाताला थांब ना, तिला येऊ दे ना, छोटी आहे ना ती. हात तिच्या हाताला धर, तिच्या हाताला धर, पडल.
इथनच घसरगुंडी घेऊ.
तू धर तिच्या हाताला, तू तू तिचा हात धर. तू सोडणार नाही. तू सोड सोड सोड. इथं धरायचं असतं, इथे इथे इथं. हा, व्हेरी गुड. चला.
मला लवकर उतरायला.
ते ठीक आहे तर म्हणे.
हा दमान्या तुझा कार्यक्रम आहे. ओके थोडे ओके नीट उतरा. अगं माझं पिल्लू ग, अगं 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 दमाने कृष्णा. अयो पिवड्या किती भारी दिसते. तुझा फोटो काढतो. इकडे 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 इकडे. येते या, येते या, येते या पिवड्या. हा पिवड्या येते, तुझा फोटो काढतो. इथं उभा राहा. देवाचं दर्शन वगैरे घेतलं, फोटो वगैरे काढले. आता आम्ही चाललोय रिटर्न. आणि इथं पिऊ बघा कशी झोपली. या झोप लागली स्टाईल मध्ये झोपली ती कशी मोठ्या माणसासारखी. बारामती जवळ पोचत आलोय. संध्याकाळच्या पाच वाजल्यात. लय कटाळा आल्या बघा. आता जाऊन झोपतो. कृष्णाचं काय हाल, कृष्णाच्या हालच हाल आहे का.